ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मी केलेल्या प्रेमावर माझा विश्वास होता, मग कुठे बिनसलं? रिंकू राजगुरूने अखेर सगळंच सांगितलं. अभिनेत्री रिंकू राजगुरू पहिल्यांदाच तिच्या प्रेमाबद्दल बोलली. तिच्या प्रेमावर तिचा खूप विश्वास होता, मग नेमकं गणित कुठे बिघडलं? अभिनेत्री रिंकू राजगुरूच्या लव्ह लाईफची मागील अनेक दिवसांपासून सातत्यानं चर्चा सुरू आहे. एका मुलाखतीत रिंकूनं मला बॉयफ्रेंड नको, नवरा पाहिजे असं म्हटलं. त्यानंतर आता एका नव्या मुलाखतीत रिंकूनं तिच्या ब्रेकअपविषयी सांगितलं. तिचा तिच्या प्रेमावर विश्वास होता, पण असं काय झालं ज्यामुळे सगळंच बिनसलं, या सगळ्याबद्दल ती उघडपणे बोललेली आहे. मी कुणावर प्रेम करत असेन तर मी सगळं सहन करते, जे काही असेल ते. सगळ्या गोष्टी मिटवण्यासाठी स्वतःहून पुढाकार घेणारी मी मुलगी आहे. एका पॉईंटला तुम्हाला ते रिअलाईज होतं की समोरचा माणूस जाणून बुजून तुम्हाला डिवचण्यासाठी हे सगळं करतोय, हे तुम्हाला कळतं. तुम्हाला ग्रँटेड घेतलं जातंय, कुठेतरी हलक्यात घेतलं जातंय. कुठे जाणार आहे, काय करणार आहे? ते नातं टिकून राहावं म्हणून मी भांडते, कारण मला माणसं गमावण्याची खूप भीती आहे. मला असं वाटतं की एकदा जीव लावला की ते आपलं आहे, मग आपण आपलं कसं गमावू? आपलं जसं असेल तर असेल. पण सेल्फ रिस्पेक्टला धक्का लागायला लागला की मी एका पॉईंटला शांत होते. मी त्या माणसांमध्ये, नात्यांमध्ये थकले की मी शांत होऊन जाते. मी प्रचंड रडते, स्वतःला प्रचंड त्रास करून घेते आणि त्यानंतर त्या माणसांसोबत मी पुन्हा राहू शकत नाही, तिथे पुन्हा मी जाऊ शकत नाही. रिंकू पुढे म्हणाली की अशी माणसं माझ्या आयुष्यात एकदाच आली तेव्हाच मला कळलं की मी एक्स्ट्रीम आहे, प्रचंड सेन्सिटिव्ह आहे. मला ग्रँटेड घेणं, हलक्यात घेणं आवडत नाही. कोणाच्या फिलिंगसोबत खेळलं की मला प्रचंड वाईट वाटतं, त्यामुळे मी शांत होते. उद्या तो येऊन मला म्हणाला की हत्ती उडाला तर मी म्हणेन हो उडाला. अशा माणसांसोबत मी पुन्हा काम करणार नाही. मला माझ्यापेक्षा ते महत्त्वाचे नाहीत. मला वाईट वागता येत नाही. मी शांत राहीन, मी डिस्टन्स मेंटेन करीन, मी चार चौघात प्रेमानं बोलेन, मी मदतही करेन, पण मी पुन्हा तिथे जाणार नाही. पुढच्याला त्रास होणार नाही म्हणून मी लांबूनच मदत करेन, कारण एकेकाळी आपला जीव लावलेला असतो. मी केलेल्या प्रेमावर माझा विश्वास होता आणि आहे, पण समोरचा तसा होता तर आपण तरी काय करणार? सरते शेवटी रिंकू म्हणाली की आपल्याला इतका त्रास होतोय तर तो आपण दुसऱ्याला द्यायला नको. त्याचा स्वभाव आहे तर तो तसा वागला, पण आपण तसे नाही आहोत तर आपण तसं का वागावं? पुढच्याने केलंय म्हणून आपण तसं करायचं नाही, असं रिंकूने स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं.